लागतात. शब्दांकन काय असावं? Answer will appear as chat messages. जमीन अधिग्रहण कधीपर्यंत होईल? आणखीन एक आज पर्याय आपण घेतोय, त्यात होय नाही व्यतिरिक्त बारा जिल्ह्यांसाठी आपण घेऊयात. शक्तिपीठ. Welcome to live chat. दिसतंय का प्रश्न समोर दिसतोय का मित्रांनो? लक्षात येत नाही मला. तुम्हाला दिसतोय का समोर? आपण Q and A, drag here to end Q and A. दिसतंय का मित्रांनो समोर तुम्हाला? हॅलो. जमीन अधिग्रहण कधीपर्यंत होईल या आशयाचा आज आपण क्वेश्चन आन्सर सेगमेंट आहे, तिथे आन्सर द्यायचा आहे तुम्हाला. जमतंय का पहा तिथं. माझ्या अंदाजाने समोर लाईव्ह स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असावं. दिसतंय का नाही समोर तुम्हाला दिसतंय का प्रश्न?
नाही. हॅलो, जमीन अधिग्रहण कधीपर्यंत होईल? आता जमलं का? शक्तिपीठ जमीन अधिग्रहण कधीपर्यंत होईल अशा आशयाचं आज आपण मतदान घेत आहोत. तर ज्यांना वाटतं की जमीन अधिग्रहण होईल, जे काही आता राजपत्राद्वारे कोल्हापूर, सांगली, सोलापूरच्या आणि गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी नांदेड आणि वसमत परभणीमध्ये राजपत्राद्वारे जी कारवाई पुढं सरकलेली आहे किंवा आपण मागे देखील यवतमाळ जिल्ह्यातील जी काही शीघ्र अतिशीघ्र जमीन मोजणीसाठी करावयाच्या कारवाईची जी दरपत्रक आहे, मग जे काही संबंधित विभाग.